नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीला तसेच महायुतीसाठी किती गरज आहे हे स्पष्ट होत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा सुद्धा मोठा वाटा आहे. दुसरीकडे जे महायुतीला फटका बसलेला आहे त्यासाठी सुद्धा कारणीभूत उद्धव ठाकरेच असल्याचं दिसत आहे आणि याची जाहीर कबुलीच आता महायुतीच्या नेत्यांनी दिलेली आहे. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी याबाबतीत एक विधान केलं. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आमच्या सोबत नसल्यामुळे फटका बसला. ठाकरे आणि भाजप एकत्रित होतं त्यावेळेस महायुतीला यश मिळायचं, पण उद्धव ठाकरे दूर गेल्यामुळे आमच्या मतामध्ये फूट झाली आणि त्याचाच फटका लोकसभेला बसला. त्यांच्या या विधानानंतर आता महायुतीच्या इतर नेत्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्या. विशेष म्हणजे शिंदे गटाचे नेते संजय शिरसाटांचं एक विधान महत्वाचं आहे. संजय शिरसाट म्हणाले की हे मान्यच करावे लागेल की उद्धव ठाकरे आमच्यापासून दूर गेल्यानंतर आम्हाला फटका बसलेला आहे. त्यामुळे आता महायुतीच्या नेत्यांना उद्धव ठाकरेंची गरज वाटत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून वाद निर्माण झालेला आहे. त्यामुळे ठाकरेंना जवळ करण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. पण एक गोष्ट निश्चित झालेली आहे की आगामी विधानसभेमध्ये उद्धव ठाकरेंचा चेहरा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.